परिणाम होईल तर तुम्ही 50% तरी भरून द्या.
हां. अच्छा.
हां.
एक मीडियाचा धाक दाखवल्यामुळे तुम्हाला एक 50% तरी भरून द्या.
मीडियाचा भरून द्या. मी इकडे 24 तास ऑब्झर्व करतो आहे. तुम्हाला जर हवे असेल तिकडला CCTV बघून घ्या, सर्व काही आहे. मी इव्हन माझी मम्मी जेव्हा ॲडमिट होती, मी माझ्या मम्मीला नाही, दुसऱ्या पेशंटसोबतही लक्ष देत होतो, because I am a doctor. की काय होतं दुसऱ्या पेशंटला, काय नाही. जेव्हा माझी मम्मी इमर्जन्सीमध्ये गेली ना, तेव्हा दुसरा पेशंट पण इमर्जन्सीमध्ये गेला होता. तेव्हा सुद्धा मी फुल सपोर्ट केलं की असं असं आहे, स्टाफ बिलकुल
तुम्ही स्वतः सांगायचे औषध कोणतं द्यायचं, काय द्यायचं, तुम्ही कोणाशी कॉन्सल्ट?
मी नाही, मी पण सांगत होतो आणि जे कन्सल्टंट आहे, जे RMO आहे, त्यांच्या याच्या ॲडवाईसमुळे च्या याच्यानी मी सांगत होतो त्यांना की सरांनी हे सांगितलं, तसं हे हे द्या. बिलकुल इकडे पूर्ण मेडिकल निग्लिजन्सी आहे. इकडे स्टाफ बिलकुल लक्ष देत नाही, कोणता पेशंट मरत आहे काय नाही. इव्हन एखाद्या स्टाफचा SpO2 जो सॅच्युरेशन आहे तो 50 पण गेला तरी इकडल्या डॉक्टरांना काही मतलब नाही. इन्फॉर्म करून पण डॉक्टर येत नाही. इकडे मॉनिटर नाही आहे, because आयसीयूमध्ये तर मॉनिटर एकदम आवश्यक आहे. हार्ट रेट काय सुरू आहे, ऑक्सिजन लेवल काय सुरू आहे, त्याची रिदम काय सुरू आहे हार्ट रेटचे, ते सुद्धा माहीत असायला पाहिजे एका एवढ्या सिव्हिअर कंडिशनमध्ये. ते सुद्धा नाही आहे. आयसीयूमध्ये तुम्ही एवढे पैसे कसले घेतात आहे, कसले घेतात एवढे पैसे? काहीच नाही, मॉनिटर नाही आहे. मी जेव्हा 24 तास होतो ना, माझ्या खिशात जो प्रोब आहे तो स्वतःहून घेऊन लावत होतो, पल्स ऑक्सिमीटर मम्मीची जाच करायसाठी.
त्यांच्याकडे ऑक्सिमीटरही नव्हतं.
मी ऑक्सिमीटर होता पण तेवढा जास्त नव्हती ना, ते दोन दोन तासांनी चेक करत होते. मी माझ्या अर्धा अर्धा 15-15 मिनिटांनी माझ्या मम्मीची चेक करत होतो असं.
डॉक्टरची आईच नाही येऊ शकत तर मग बाकीच्या
अगर मी डॉक्टर आहे, माझी आई इथं रिकवर नाही होऊ शकत, तर बाकी पेशंटचा काय हाल होत असेल तुम्ही विचार करा.
तू सर MBBS राहून
मी MBBS आहे, GMC.
काय नाव?
डॉक्टर अक्षय भिसीकर.
भिसीकर.
हो, GMC Nagpur.
आताही तुम्ही प्रॅक्टिस करता?
हो, मी प्रॅक्टिस करतो आहे, सर्व काही आहे, उपलब्धी आहे, गव्हर्नमेंटने आम्हाला सोय दिली आहे.